नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे व्रतमहिमा व्रतमहिमा. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. अबाधित ठेवा सुरक्षा वनाची, नका व्यर्थ तोडू डहाळी वडाची. अबाधित ठेवा सुरक्षा वनाची, नका व्यर्थ तोडू डहाळी वडाची. अशी दुष्ट वृत्ती नसावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. सदा कोंडुनी का खुराड्यात घ्यावे, सख्यांनो तुम्हीही निसर्गात जावे. सदा कोंडुनी का खुराड्यात घ्यावे, सख्यांनो तुम्हीही निसर्गात जावे. मने मैत्रिणींची जुळावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. सदा शान राखा जुन्या संस्कृतीची, सदा शान राखा जुन्या संस्कृतीची. बघा त्यात आहे खुमारी स्त्रियांची, बघा त्यात आहे खुमारी स्त्रियांची. व्रतातीत महती कळावी सयानो, व्रतातील महती कळावी सयानो. खुली छान सृष्टी बघावी सयानो. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. खऱ्या श्रेष्ठ नारी व्रते पाळणाऱ्या, खऱ्या श्रेष्ठ नारी व्रते पाळणाऱ्या, जुना दिव्य महिमा सदा जाणणाऱ्या, जुना दिव्य महिमा सदा जाणणाऱ्या, अशी सत्वशुद्धी दिसावी सयानो, अशी सत्वशुद्धी दिसावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. वडाचीच पूजा करावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो, खुली छान सृष्टी बघावी सयानो. धन्यवाद.